तर नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय शिवराय, जय खानदेश. तर STRUGGLE WITH PARSHYAमध्ये तुमचं हार्दिक स्वागत मित्रांनो. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो आजचा विषय म्हणजे वेगळाच, कारण की मी आज खूप खुश आहे. माहिती आहे का? माहिती आहे का? का
नाही.
कारण की आज मी ऑर्डर केलेला होता तो mic माझ्याजवळ आलेला आहे.
अभी मजा आएगा ना।
केला होता Grenaro mic order केला होता मित्रांनो. प्रत्यक्षात मी आता mic, मी खूप व्हिडिओ बघितले YouTubeवरती की हा mic खूप छान असतो, छान असतो vloggingसाठी, आपले व्हिडिओ जे बनवतो त्याच्यासाठी खूप छान असतो. तर मी त्याला ऑर्डर वगैरे केला आणि आज तो ऑर्डर इथं डिलिव्हरी झालेली आहे. तर मित्रांनो आज मी तुम्हाला दाखवणार आहे मी कितीमध्ये हा mic order केला होता ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मी याची unboxing करून तुम्हाला आता जो माझा सिम्पल आवाज येतो आहे आणि नंतर कनेक्ट केल्यावर आवाज कसा येतो ते आपण बघणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला पण आवाजमध्ये काय डिफरन्स वगैरे वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा की हा mic चांगला आहे, चांगला आवाज देतोय. आता सध्याचा आवाज कसा आहे ते बघूया आणि mic connect केल्यावर तो आवाज कसा आहे ते पण बघूया मित्रांनो. तर चला आपण आता मस्तपैकी unboxing करूया, बघूया की काय काय याच्यात. तर मित्रांनो Grenaroचा mic आहे, इथं लिहिलेलं आहे त्यांनी HD quality आहे, बाहेरचा व्हॉइस तुम्हाला येणार नाही, चार्जिंग वगैरे कनेक्ट पॉईंट C type तुम्हाला भेटेल. तर बघूया, कनेक्ट करूया. तर बघू शकता हे वॉरंटी कार्ड आहे, 1 इयर्स इथं दिलेलं आहे मित्रांनो, वॉरंटी 1 इयर्स दिलेलं आहे. इथं तुम्हाला कसं कनेक्ट करायचं, काय कनेक्ट करायचं सगळी माहिती दिलेली आहे. हे पण तुम्ही वाचू शकता जर तुम्हाला काही माहिती नसेल तसं. तर YouTubeवर आजकाल सगळं भेटतं, बट कंपनी पण ऐक. तर चला बरं आपण बघूया. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही. तर मित्रांनो C टाईपमध्ये कनेक्टर आहे आणि mic हा तुम्ही हे जे पॉईंट असतात ना हे आपण कॉलरला पण लावू शकतो. हे बघ इथे लावू शकतो आपण, असं आपण लावू शकतो. ठीक आहे. तर सध्यापुरतं आपण काय लावू नये असं बोलू आपण. तर आणि हे ऑन ऑफ करायचं आहे, हे दाबून ठेवलं तर ऑन होईल. हे बघू शकता तुम्ही आता रेड आणि ग्रीन लाईट लागलेला आहे. तर इथं तुम्हाला दोन कनेक्ट केबल भेटतात, सी टाईपमध्ये असतात. तर आपण याला पण unboxing करून घेऊ. आवाज कमी आहे. तर हे बघू शकता तुम्ही दोन कनेक्टर आहे, कारण की दोन माईक ना, हा एक आणि हा एक, तर दोन आहे मित्रांनो. हे चार्जिंग पॉईंट आहे.
हा चार्जिंग पॉईंट आहे, इथं तुम्ही चार्जिंग पॉईंट चार्जिंग करू शकता. दोन केबल आहे दोन माईकला, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही आता सिम्पल आवाज बघता जे माझा. आता आपण याला कनेक्ट करूया. चला लवकर लवकर, वेळ न घालवता, कारण की व्हिडिओला पण मला पण थोडं भाजीचं बघावं लागेल. बघूया. तर हा ऑन झालेला आहे मित्रांनो. आता आपण हे कनेक्ट करूया मोबाईलला, ठीक आहे.
परत नंतर तू सांगू.
हां, मी दिसतोय का बरोबर?
नाही रे, थोडंसं मागे आहे.
म्हणजे चेहरा दिसत नव्हता का आता लो? तर मित्रांनो, माईक कनेक्ट झालेला आहे, आवाजमध्ये चेंजेस पण झाले असेल.
अरे बाबा, इकडचा भारी आहे, हे चालू केलं मस्त लाईट
हा नवे नंतर आता चालू पुरता रे फक्त
चालू नाही.
राहू देणार येतोय ना आता.
थोडंसं पुढे घेऊन गेलो.
आता इथल्या मागे चड्डी ती झाली पाहिजे बस. तर मित्रांनो, माईक कनेक्ट झालेला आहे. आता तुम्हाला माझा आवाज येतोय का चांगला? तर बघू शकता खूप चेंजेस झाले आवाजमध्ये, बाहेरचा आवाज पूर्ण बंद झालेला आहे. तर मित्रांनो, माईक कनेक्ट झालेला आहे बघा, ग्रीन लाईट लागलेला आहे आणि तिकडे पूर्ण रेड लागलेला आहे. जेव्हा माईक कनेक्ट होतो तेव्हा इकडे ग्रीन आणि तिकडे पूर्ण रेड लागतो.
हे तुला मी सांगल्या भाजी ना पकडायला लागते ना आता चालली नाही किती ते बोल तू काय.
हा, मग ते ना पूर्ण भरी हां,
आणि हे खाली होतं वाटत तुझी माझ्या हाताने आली.
कोणत्या भांडा खाली होता रे?
ये
माईक ऑर्डर केला आणि पार्ट टाईममध्ये स्विगी वगैरे मारून मी माईक ऑर्डर केला आणि प्रत्यक्षात तो आज मला भेटलेला आहे. तर खूप हॅपीनेस मित्रांनो. तर आता आपले व्हिडिओ तुम्हाला फिटनेस, मोटिवेशनल, तुम्हाला यूट्यूब टेक्नॉलॉजीचे व्हिडिओ पण व्ह्यूज नाही येत, व्ह्यूज कसे वाढायचे काय वाढायचे ते पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल मित्रांनो. प्रत्येक यूट्यूबचं अपडेट वगैरे काय असतं काय नाही ते पण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. तसं तर आपले जिमचे video, home workout, fitness blogs वगैरे तुमच्यासाठी बॅचलर लाईफमध्ये सगळे व्हिडिओ तुमच्यासाठी येत असतील मित्रांनो. त्यासाठी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. मराठी माणूस पण कमी नाही आहे, तो पण करू शकतो, तो पण यूट्यूब प्लॅटफॉर्मवर उतरू शकतो. हा विश्वास प्रत्येक मराठी माणसाला तुम्हाला द्यायचा मित्रांनो. त्यासाठी सपोर्ट करा, कारण की आपण पण मराठी मातीतले आणि शुभांचे मावळे मित्रांनो. म्हणून व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझी प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. त्यासाठी नोटिफिकेशन ऑन करा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला माईक कसा वाटला, आवाज आता तुम्हाला कसा येतोय ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. इथेच थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय शिवराय, जय खानदेश.